viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे दोडक्याची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण तेल टाकूया. तेल छान तापलं की त्यातच बारीक चिरलेले 2 कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट टाकूया. कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच कढीपत्ता आहे ते सुद्धा टाकूया. सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद टाकूया. आता तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर छानपैकी मसाला भाजून झाला आहे. त्यात तुरीची डाळ आहे ती 1 तास अगोदर भिजत घातलेली ती सुद्धा टाकूया. त्यातच दोडका आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच 1 कप जेवढं पाणी वतूया, म्हणजे दोडका छान शिजला जातो आणि तुरीची डाळ आहे ती पण शिजली जाते. त्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया कढईवर. तर 5 ते 10 मिनटं झालेत, आपण बघून घेऊया एकदा दोडका शिजला आहे का. तर अजून डाळ शिजली नाही, तर अजून 5-10 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झालेत, सर्व पाणी सर्व आटून गेले. त्यात ती डाळ आहे ती सुद्धा छानपैकी शिजून रेडी झाली. ती रेडी झाली आपली दोडक्याची भाजी. त्याला चपाती संग भाकरी संग छान लागते. तशी डाळ टाकून भाकरी दोडक्याची भाजी करून रेडी झाली. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.